हा फरहान तांबोळी लावा आणि केशवे. हा बोला अध्यक्ष. हो, कुणाला बक्षीस द्यायचं? ही सूर्याला कोणाकडून? ओंकार भैयाकडून शंभर, सतेज मामाकडून शंभर आणि तुमचं शत्रू कोण शंभर. बक्षीस घेऊन जा रे सूर्याजी. दादासाहेब सोपान शेंडगे रेडे उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. स्टेजवरती यायचंय. सूर्यप्रताप बक्षीस घेऊन जा आणि चॉकलेट खाऊ नको, बदाम खा. हो चला, दोनशे तीनशे चारशे आणि पाचशे येणार आहे का? पोस्टरवरली कुस्तीची दोन्ही पोरं आलेले आहेत. हो, चड्डी बहादरानं कब्जा घेतला. हो, काम झालं आता बिस्किटापुरतं, जाऊ द्या. अभिजित केंगार साहेब पुढची कुस्ती घ्या. सूर्य अस्तमनास गेला. मावळत्या सूर्याला नमस्कार करून ही कुस्तीचं मैदान म्हणजे मांडकीचं मैदान आहे. अनेकाची मांदियाळी इथं जमा झालेल्या आहेत. अनेक मंडळी या कुस्तीमध्ये तल्लीन झालेल्या आहेत. शिस्त आणि शांतता. सचिन चव्हाणचा पट्टा वेळापुरी झाला आणि जाग्या उलट किराण घेतलं. जमलं.